रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरिनामाचा या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी विठुरायाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत, विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत, विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. शाळेमध्ये हो शिकायला आले वारकरी संत, सावळ्या हरीचे नाम घेऊनी झाले भाग्यवंत. शाळेमध्ये हो शिकायला आले वारकरी संत, सावळ्या हरीचे नाम घेऊनी झाले भाग्यवंत. पुंडलिक तो मॉनिटर होता, पुंडलिक तो मॉनिटर होता साऱ्या या संतात. पुंडलिक तो मॉनिटर होता साऱ्या या संतात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत, विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत, विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. पुंडलिकाची भक्ती पाहुनी खुश झाले मास्तर, युगे अठ्ठावीस उभे राहिले विठू विटेवर. पुंडलिकाची भक्ती पाहुनी खुश झाले मास्तर. युगे अठ्ठावीस उभे राहिले विठू विटेवर. युगे अठ्ठावीस उभे राहिले विठू विटेवर. अशी ही शाळा कुठेच नाही, अशी ही शाळा कुठेच नाही साऱ्या या विश्वात. अशी ही शाळा कुठेच नाही साऱ्या या विश्वात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. एकनाथ नामदेव चोखोबा गोरोबा भजनी होती दंग. विठ्ठल विठ्ठल हरिपाठ करती सखाही त्याच्या संग. एकनाथ नामदेव चोखोबा गोरोबा भजनी होती दंग. विठ्ठल विठ्ठल हरिपाठ करती सखाही त्याच्या संग. ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरी लिहिली, ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरी लिहिली अखंड हरिपाठ. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. जनाई मुक्ताई सखू पात्रा भक्तीमध्ये रंगती. भक्ती पाहुनी साऱ्यांची विठ्ठल त्यांना पास करती. जनाई मुक्ताई सखू आणि पात्रा भक्तीमध्ये रंगती. भक्ती पाहुनी साऱ्यांची विठ्ठल त्यांना पास करती.
पखवाज घेऊन तुकाराम ते, पखवाज घेऊन तुकाराम ते गेले वैकुंठात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत.
धन्यवाद.